आषाढी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वडाळा येथील प्रतिपंढरपूर विठ्ठल रखुमाईची महापूजा संपन्न.
आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये आणि इथं प्रति पंढरपूर या ठिकाणी आपण पाहतोय. मी तीन दिवसापूर्वी पंढरपूरमध्ये देखील जाऊन आलो. प्रचंड असा उत्साह पांडुरंगाच्या भक्तांमध्ये आपण पाहतो आणि वारकरी संप्रदाय दरवर्षी आषाढी वारी काढतात आणि महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपुरात जाऊन आषाढी निमित्त पांडुरंगाचं,
हे नाही, बूम खाली कर जरा. अरे, साईड लावा ना.
माता रुक्माईचं दर्शन घेतात आणि खऱ्या अर्थाने
बस काय.
वारकरी पायी चालत जातात. आणि तसंच इथंही आपण उत्साह पाहतोय पण प्रति पंढरपूरमध्ये. आणि आज आषाढी निमित्त लाखो या ठिकाणी पांडुरंगाचे भक्त दर्शनाला येतात आणि हे देखील एक सोळाव्या शतकातलं पुरातन प्राचीन हे देवस्थान आहे आणि संत तुकाराम महाराजांनी याची स्थापना केली आणि म्हणून खऱ्या अर्थाने याला देखील प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जातं. प्रति पंढरपूर म्हणून लोक इथं जे पंढरपूरला ज्यांना शक्य होत नाही ते इथं पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. आणि खऱ्या अर्थाने मी पांडुरंगाकडे सगळ्यांना आशीर्वाद आणि या राज्यातल्या बळीराजाला या राज्यातल्या बळीराजाला सुखी समृद्ध करावं, चांगला पाऊस होऊ दे, चांगली शेती होऊ दे आणि बळीराजाच्या आयुष्यात देखील सोन्याचे दिवस येऊ दे. बळीराजा शेतकरी आपला मायबाप आणि शेतकरी, वारकरी, लाडकी बहीण, लाडके भाऊ, सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, अशाच प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.